तर वळूया पुढील बातमीकडे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या भाषणामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. तावडेंचं भाषण सुरू असताना प्रचंड गोंधळ घालण्यात आला होता.
हे साहित्य संमेलन होत आहे.
संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनीही घोषणाबाजी केली.
हा जो निषेध चाललाय, चुकीची माहिती माझ्या अंबालाच्या दौऱ्यातली मला मिळाली, ते करतायत.
यावेळेस निदर्शनं करणाऱ्या पोलिसांनी या निदर्शन करणाऱ्यांना ताब्यातही घेतलेलं आहे.
आपण साहित्य संमेलनाचे काही संबंध नाही, शिक्षण मंत्री म्हणून ते आल्यात.
एकंदरीतच साहित्य संमेलनामध्ये सरकारला मानहानीच सहन करावी लागली हे स्पष्ट झालं.
बसा काकी, शांतपणे. या ठिकाणी हे साहित्य संमेलन होत आहे. हा मला खरंच कळत नाही, म्हणजे मी आता गेल्या 4 वर्षामध्ये दरवर्षी माझ्याकडे असलेल्या सांस्कृतिक मराठी भाषा शिक्षण या सगळ्या विभागामध्ये 200 पुरस्कार आम्ही देतो, पण ताई एकाही पुरस्काराच्या बाबतीत कोणी सांगावं की मंत्र्यांनी फोन केला म्हणून पुरस्कार दिला. आपण पाहिलंय हे पुरस्कार देताना तो पुरस्कार साहित्यिकाचा असेल तर साहित्यिकाच्या हस्ते झाला पाहिजे, कलाकाराचा असेल तर कलाकाराच्या हस्ते झाला पाहिजे, संगीतकाराचा असेल संगीतकाराच्या हस्ते झाला असेल. शासनाचा प्रतिनिधी म्हणून, जनतेचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून मी बाजूला उभा राहतो, पण मी ना ट्रॉफी देत, ना चेक देत, ना शाल घालत, अशी मानणारी आम्ही माणसं आहोत. मग असं आमच्याविषयी का दुःख आम्हाला आहे? कारण यातनं महाराष्ट्राचं नाक कापलं गेलं. आणि हे जर झालं असेल तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने या प्रकारे होऊ नये हे प्रत्येकाला.